नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या आठव्या म्हणजे मंगळ ग्रहाच्या अधिपत्याखाली येणाऱ्या वृश्चिक राशीच्या ऑक्टोबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे नेहमीप्रमाणे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतले ग्रह परिस्थिती कशी आहे, दशा महादशा कशी आहे, कोणती आहे, त्यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि त्यानुसारच आपण करू शकता आपल्या या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो, याही व्हिडिओच्या खाली दिलेले आहे डिस्क्रिप्शनमध्ये. अवश्य ते माहितीपूर्ण महत्त्वाचे व्हिडिओ अवश्य आपण पहा. अर्थातच आता ऑक्टोबर म्हणजे नवरात्र आणि दिवाळी याचे काही महत्त्वाचे व्हिडिओ असतील. चला तर जाणून घेऊया ऑक्टोबर महिन्यात आपल्या वृश्चिक राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्यांचे परिणाम शुभ अशुभ. या महिन्यामध्ये आपल्या राशीचा स्वामी ग्रह मंगळ, हा मंगळ ग्रह कुंडलीच्या 12व्या घरात 28 ऑक्टोबर पर्यंत राहणार आहे, म्हणजे जवळजवळ महिनाभरासाठी. यामुळे आपला मानसिक त्रागा बारीक सारीक गोष्टीवरून थोडासा वाढताना दिसेल. थोडासा शब्द असला तरी तो मोठा असेल. वागण्यातील, बोलण्यातील आणि विचारातील अनावश्यक जी असलेली चिडचिड आहे ती थोडीशी वाढेल. अशा वेळेला आपली आध्यात्मिक बैठक मात्र वाढवा, आत्मचिंतन करण्यासाठी वेळ घालवा आणि यासाठी ध्यानधारणा, योग, आध्यात्मिक आणि सकारात्मक वाचन या गोष्टी करण्याकडे थोडा कल द्या. तसेच या काळामध्ये कोणतेही निर्णय जर आपल्याला घ्यायचे असतील तर ते घेतेवेळी शांतपणे विचार विमर्श करून व्यवहारातील निर्णय आपल्याला घ्यावे लागतील, म्हणजेच कोणतेही नुकसान या निर्णयातून भविष्यात होणार नाही. तसेच आरोग्याचे प्रश्न या काळात मात्र अचानकपणे पुन्हा एकदा ऐरणीवर येताना दिसतील. विशेष करून पित्त, उष्णतेचे त्रास, रक्तदोष, ब्लड प्रेशर आणि म्हणूनच या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करून बिलकुल चालणार नाही. योग्य डॉक्टरी सल्ला आणि पथ्यपाणी सांभाळावंच लागेल. आरोग्याच्या बरोबरीने आणखीन काही काळजी सुद्धा आपल्याला या महिन्यात घ्यावी लागणार आहे, जसे की वाहन, विद्युत उपकरणं, अग्नी, धारदार वस्तू, शस्त्र या संदर्भात या गोष्टी हाताळताना काळजी घ्या अवश्य राहील. तसेच आपल्या रागावर मात्र ठेवायचं आहे नियंत्रण.
9 ऑक्टोबरपर्यंत कुंडलीच्या कर्मस्थानामध्ये शुक्र आणि केतू या ग्रहांची युती आर्थिक लाभाच्या नवनवीन संधी आपल्या कार्याच्या अनुषंगाने मिळताना आणि मिळवून देताना दिसतील. परंतु ही केतू आणि शुक्र युती कुटुंबात व आपल्या कार्यक्षेत्रात तिसऱ्या व्यक्तीकडून काही ना काही त्रास, बेबनाव, कुटील कारस्थान, एकमेकांमध्ये आपल्या विरोधात लावालावी करण्याचं काम करेल. यावर मात्र जरा लक्ष द्या आणि द्यावंच लागणार आहे. आणि म्हणूनच आपल्या जीवनातील काही ज्या गुप्त गोष्टी असतात ह्या कोणाबरोबरही उगाच उघड करत बसू नका, कारण बऱ्याचदा आपण भावनिक आणि हळवे होऊन कोणाबरोबरही आपल्या खाजगीतल्या गोष्टी उघड करत असतात, त्यावर मात्र बंधन आणावंच लागेल. 17 ऑक्टोबरपर्यंत कन्या राशीत लाभस्थानात राहणारा रवी ग्रह महत्त्वाच्या सरकारी कामांना पूर्ण करण्याची संधी आणि यश देईल. तेव्हा अवश्य अशा सरकारी महत्त्वाच्या कामांना प्राधान्य द्या पूर्ण करण्यासाठी. त्यानंतर मात्र रवी ग्रह त्याच्या नीच राशी म्हणजेच तूळ राशीमधून कुंडलीच्या व्ययस्थानातून म्हणजेच 12व्या स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे, जे सरकारी कामामध्ये अडचणी निर्माण करून आपला आर्थिक खर्च सुद्धा वाढवेल आणि मानसिक त्रास देईल तो वेगळाच. अशा वेळेला आपल्याला सरकारी कामामध्ये सुद्धा उगाचच दखलंदाजी करणं आपल्या अंगाशी येऊ शकतं, तेव्हा सावध राहा. मात्र ही रवी बुध ग्रहाची शुभ अशी बुध आदित्य योगाची गणित इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींना लाभ देईल, कार्याच्या अनुषंगाने नवी संधी सुद्धा देईल. हा दुसरा पंधरवडा किडनी, ब्लड प्रेशर, हृदयविकार अशा आरोग्याच्या तक्रारीच्या दृष्टीने आपल्यासाठी मात्र जरा अधिक काळजी घ्या असं सांगणार आहे. तेव्हा या काळात उगाचच धावपळ, दगदग, मानसिक त्रागा, दगदग वाढणार नाही याची म्हणून सावध राहा. आपली औषधं, पथ्यपाणी सांभाळा. सध्या राशीला आठवा गुरु आहेच, जो निश्चित फळप्राप्तीमध्ये अडचणी देतोच, यशप्राप्तीची समीकरणं काहीशी बिघडवून टाकत असतो. याचा अनुभव सध्या आपण घेत असालच. या परिस्थितीमध्ये या महिन्यात सकारात्मक बदल गुरुच्या बाबतीमध्ये होताना दिसतो आहे, कारण राशीला आठवा सुरू असलेला गुरु ग्रह 18 ऑक्टोबर ते 5 डिसेंबर या काळात राशीच्या 9व्या घरात म्हणजे भाग्यस्थानात येतो आहे, तेही त्याच्या उच्च राशीमध्ये म्हणजे कर्क राशीमध्ये. तसेच या गुरुग्रह बदलाचा लाभ त्यामुळेच होईल आणि जी मंडळी विशेष करून शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक कार्यक्षेत्रात कार्यरत आहे त्यांना त्यांच्या कार्याच्या अनुषंगाने उत्तम लाभ मिळवून द्यायला मदत करेल. त्यामुळे काही रखडलेल्या, अडून राहिलेल्या कामावर पुन्हा एकदा नव्याने लक्ष दिल्यास, कामाची सुरुवात केल्यास काहींना काही शुभ व सकारात्मक घडताना निश्चित दिसेल, शुभ परिणाम मिळताना दिसतील आणि याचा शुभ लाभ विवाह इच्छुक मंडळींना फार सुंदर होतो. मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी, विवाहाचा मुहूर्त या काळात काढण्यासाठी सुंदर मिळेल. त्यामुळे आपल्या कामातला उत्साह आणि आत्मविश्वास सुद्धा हा ऑक्टोबरच्या दुसऱ्या पंधरवड्यात वाढताना दिसेल. त्यामुळे दिलेल्या सूचना ज्या मगाशी आपण दिल्या त्या काटेकोरपणे अंमलबजावणी जर करताय तर फायद्याची गणितं सुद्धा या काळात चांगली सुटतील. काही चांगल्या संधी आपल्याला भाग्याची साथ मिळवून द्यायला मदत करतील, तेव्हा अवश्य लक्ष द्या अशा सगळ्या चांगल्या संधींवर. थोडक्यात हा महिना सावध आणि शांत राहून संधी मिळवण्याचा आहे आणि आपलं कर्तृत्व सिद्ध करण्याचा, दाखवण्याचा आहे. नोकरदार मंडळींनी नोकरीच्या संदर्भात निर्णय शक्यतो पहिल्या पंधरवड्यात घेतल्यास उत्तम राहतील. तर ज्यांना देश विदेशात, परदेशात शिक्षण, नोकरी, व्यवसाय या संदर्भातले निर्णय घ्यायचे आहेत त्यांनी महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात अवश्य तयारीला लागावे, कामाला लागावे, योग्य ती मेहनत, कष्ट घ्यावे. विद्यार्थ्यांना सुद्धा पहिला पंधरवडा जरा काळजीने घ्या असं सांगणार आहे. त्यानंतरचा कालखंड मात्र गुरुग्रहाच्या अंमलाखाली शुभ परिणाम देणारा राहील. आपल्या मेहनतीला योग्य तो परिणाम मिळेल. इनपुट्स आणि आउटपुट सुंदर बॅलन्स होताना दिसतील. या काळामध्ये भाग्याची साथ आपल्या कर्तृत्वाला उत्तम मिळेल. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन या पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी जाणून घ्या कसं केलं जातं मार्गदर्शन आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन अर्थातच फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या आमच्याकडून हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा संपर्क नंबर आहे व्हॉट्सअप, तो आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी दिलेला असतो. आता आपण विचार करूया या महिन्यातल्या गुंतवणुकीचा शेअर मार्केटमध्ये. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी या महिन्याचा जर विचार केला तर आपल्या राशीसाठी FMCG, IT, pharma, engineering, infra, petrochemical, steel हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा या महिन्याचा विचार केला तर दुसरा पंधरवडा जरा अधिक लाभ मिळवून द्यायला मदत करेल, फक्त उतावळपणा मात्र कमी करायचा. म्हणजे ही होती या ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे 1 ते 31 तारखांमध्ये असणारं दैनंदिन राशी भविष्य, आणि त्यामुळे आपल्याला शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपं जाईल. या ऑक्टोबर महिन्याची सुरुवात आपल्या राशीसाठीच होते आहे अत्यंत शुभ. 1 ते 7 ऑक्टोबर पहिले 7 दिवस कामानिमित्ताने देश विदेशात प्रवास करण्याची संधी घेणं, तशी कामं आली तर मिळवणं, महत्त्वाच्या कामांना नव्याने सुरुवात करणं, त्यासाठी योग्य ती पावलं उचलण्यासाठी शुभ दिवस. विद्यार्थी, गुंतवणूकदार, भांडवलदार, नोकरदार या मंडळींना शुभ परिणाम मिळण्याची संधी या काळात उत्तम राहील आणि म्हणूनच गुंतवणूक, आर्थिक निर्णय, महत्त्वाची कामं यासाठी अवश्य योग्य नियोजन करून आपण कृतीला प्राधान्य देऊ शकता.
भावंडांची साथ सुद्धा उत्तम राहील. वाहन, घर, जमीन जुमला यांच्या खरेदी विक्रीसाठी प्रयत्न करताय, अवश्य करा. शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंगची संधी मिळाली, अवश्य प्रॉफिट बुकिंगची संधी घ्या. 8-9 ऑक्टोबर इथे मात्र जरा आरोग्य सांभाळा, धावपळ दगदग कमी करा, विरोधकांच्या कारवायांवरती दुर्लक्ष करू नका. आपल्या कार्यातला सावधपणा वाढवा. हाताखाली काम करणाऱ्या मंडळींना सांभाळून घ्या. 10-11 ऑक्टोबर हे पुढचे 2 दिवस महत्त्वपूर्ण असलेली सरकारी परंतु कागदपत्रांची कामं, महत्त्वाच्या लोकांच्या असलेल्या गाठीभेटी, महत्त्वाचे व्यवहारातले निर्णय घेण्यासाठी शुभ दिवस. व्यावसायिक तसेच विवाहविषयक निर्णय, कोर्ट कचेरीचे विषय या काळात पुढे आणावे लागले अवश्य आणा. 12-13 ऑक्टोबर व्यवहारातील वादावादी टाळायची आहे. या दिवसात कोणतेही निर्णय घेताना काळजी घेऊन अभ्यास करूनच निर्णय घ्यायचे आहेत आणि आरोग्यावरती दुर्लक्ष करायचं नाही. 14 ते 20 ऑक्टोबर सलग 7 दिवस पुन्हा एकदा महत्त्वाच्या कामांना शुभ दिवस. नोकरी संदर्भातले निर्णय घेण्यासाठी विशेष शुभ. कार्याला भाग्याची साथ, वडीलधारी मंडळींची साथ सुंदर मिळेल. धर्मकार्य, यात्रा, धार्मिक स्थळांना भेट देणं यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. काही चांगल्या बातम्या या काळात कानावर येतील आणि आनंदाचे क्षण उपभोगायला मिळतील. 21, 22, 23 ऑक्टोबर कोणतेही महत्त्वाचे निर्णय परिपूर्ण विचार करूनच घ्यायचे आहेत, तर काही आर्थिक व्यवहार या काळात टाळलेले उत्तम राहतील. मात्र परदेश गमनाची संधी मिळाली तर मात्र ती घेऊ शकता आणि लक्षही ठेवा. इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रासाठी हा कालखंड उत्तम राहील, तर आपल्या आध्यात्मिक साधनेमध्ये वाढ करा. 24 ते 31 ऑक्टोबर महिन्यातले हे शेवटचे 8 दिवस सावध राहून अभ्यास करून व्यवहारातले महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेण्यासाठी अनुकूल वातावरणाची साथ मिळणारे दिवस. स्वतःच्या व्यक्तिमत्वावर अवश्य काम करा. समाजातील महत्त्वाच्या वजनदार प्रतिष्ठित लोकांचा संपर्क वाढवा. आपला आत्मविश्वास तर वाढवेलच या संपर्कामुळे, परंतु काही नवीन कार्याची संधी सुद्धा हातात येईल. त्यामुळे कामाचा आवाका वाढवण्यासाठी योग्य ते व्यावहारिक निर्णय अवश्य घेऊ शकता. तसेच कुटुंबातील महत्त्वाच्या गोष्टींना पूर्ण करण्यासाठी अवश्य वेळ द्या. म्हणजे ही होती या ऑक्टोबर महिन्यातील आपल्या राशीसाठी दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता जाणून घेऊया शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपल्याला कोणता करायचा आहे अतिशय सुंदर असा आध्यात्मिक उपाय. या महिन्यामध्ये आपल्याला गुरुग्रहाची उपासना वाढवायची. यासाठी गुरुग्रहाचा अतिशय सुंदर मंत्र ओम गुरवे नमः एक माळ सकाळ संध्याकाळ दुपार अवश्य करा. गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय अवश्य वाचनात ठेवा. रोज हनुमान चालीसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं सुद्धा पठण करा. मंडळी, ही होती वृश्चिक राशीच्या ऑक्टोबर महिन्यातली संपूर्ण माहिती, मासिक व दैनंदिन माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करत जा आणि हो, आवडतोय ना व्हिडिओ तर लाईक सुद्धा करा.
मंडळी, आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल, गिफ्ट द्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळं व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही वाचू शकतात, पारायण करू शकतात. हा ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली अप्रतिम पुस्तक ज्यामध्ये 24 विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांचे 108 नावांचं संकलन केलेलं आहे. अष्टोत्तर शतनामावली 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच विविध रुद्राक्ष ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्री यंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशी सुद्धा विविध यंत्र रुद्राक्ष आपल्याला ऑर्डर करायचे असतील तर आधी व्हॉट्सअप करून त्याविषयी जाणून घ्या, माहिती घ्या आणि नंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवल्यात. एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित करणं. त्यामुळे साहजिकच वास्तूतले छोटे मोठे असलेले दोष कमी होतात, वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढते. याची माहिती सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, ऑर्डर करा. तर मंडळी, असा हा ऑक्टोबर महिना वृश्चिक राशीसाठी आनंदाचा भरभराटीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळा विलोवा असावा. धन्यवाद.